शिवनेरी माझा आवाज जनतेचा.
आज या ठिकाणी मी आणि माझी आई कालपासून उपोषणाला बसलो होतो एका मागणीसाठी. तर आज पंचायत समितीचे सह BDO साहेब इथं आलेले आहेत. तर त्यांनी जे पत्रव्यवहार आम्हाला केला आहे आज, तर तो पत्रव्यवहार आम्ही आमच्या नजरेखालून घातलेला आहे. तर त्यांनी आम्हाला या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी एक महिन्याची मुदत मागितलेली आहे. त्या प्रकरणाची आम्ही योग्य ती चौकशी करून आम्ही तुम्हाला एक महिन्याच्या आत निर्णय देऊ अशी त्यांनी ग्वाही दिलेली आहे. तरी मी हे उपोषण तात्पुरतं त्यांचा अहवाल येतोय तोपर्यंत स्थगिती देत आहे. परंतु एक महिन्याच्या आत एक महिन्यानंतर जर मला अहवाल माझ्या मनासारखा जर नाही मिळाला तर मी हे उपोषण एक महिन्यानंतर पुन्हा याच ठिकाणी करणार आहे, हे मी आत्ता सगळ्या गावकऱ्यांच्या वतीने सांगतो आणि मी माझं उपोषण आज तात्पुरतं स्थगित करत आहे.
पंचायत समितीकडून आलेले माननीय कोंडावळे साहेब यांनी जे आम्हाला आश्वासन दिले त्या आश्वासनाची दखल घेऊन आम्ही सदर त्यांनी जे म्हणणं मांडलेलं आहे की आम्ही एक महिन्यात सदर सर्व प्रकरणाची माहिती घेऊन BDOंना अहवाल सादर करू आणि त्याच्यावर योग्य ती कारवाई होईल अशी त्यांनी आम्हाला आश्वासन दिल्यामुळं सदर आश्वासनाचा आम्ही गांभीर्यपूर्वक विचार करून सदर त्यांच्या विनंतीनुसार किंवा त्यांच्या या सर्व प्रक्रियेनुसार आम्ही हे उपोषण तात्पुरतं स्थगित करून एक महिन्यात त्यांनी जो काय अहवाल आमच्या बाजूने देतील तो जर आम्हाला योग्य वाटला तर आम्ही हे उपोषण म्हणजे त्यांनी आश्वासन अशी दिली.
शैलेश दत्तात्रय डुंबरे व श्रीमती नंदा दत्तात्रय डुंबरे यांचं जे कालपासून चाललेलं उपोषण होतं घरकुलाच्या नोंदी संदर्भात, तर त्या उपोषणासाठी गटविकास अधिकारी पंचायत समिती जुन्नर यांचे प्रतिनिधी कोंडवळे साहेब हे या ठिकाणी आलेत आणि त्यांनी त्यांची जी नेमणूक केली आहे चौकशी अधिकारी म्हणून, तर त्यांच्या चौकशी अधिकाऱ्याच्या नेमणुकीच्या पत्रानुसार आवाहन केल्याप्रमाणे उपोषणकर्ते यांनी उपोषण स्थगित केलं आहे. त्यांचं मी ग्रामपंचायतीच्या वतीने त्यांना धन्यवाद देतो, आभार मानतो. त्यांना त्यांच्या कामासाठी ग्रामपंचायत पूर्णपणे नियमात राहून सहकार्य करेल अशी मी
या कालपासून उपोषणासाठी बसलेला आहे. तर पंचायत समितीच्या वतीने मी या ठिकाणी आलेलो आहे. तर आज BDO साहेबांशी चर्चा झाली, त्यानुसार साहेबांनी एक समिती गठीत केलेली आहे. त्या समितीमध्ये स्वतः मी, कोंढवळे RK व साबळे वृषाली मॅडम, विस्तार सांख्यिकी यांची नेमणूक साहेबांनी केली आहे व आम्हाला स्थळपाहणी करून, समक्ष चौकशी करून अहवाल तात्काळ सादर करायला सांगितलेला आहे.
तात्काळ म्हणजे किती वेळ लागेल?
एक महिनाभराच्या आतमध्ये आमचा अहवाल पूर्ण होईल, चौकशी पूर्ण होईल असं मी या ठिकाणी सांगतो.